या ठिकाणी सुंदर अशा हरिपाठाला प्रारंभ होत आहे. परिसरातील सर्व भाविकांना विनंती आहे, कृपया आपण सर्वांनी मोठ्या उत्साहाने मोठ्या संख्येने या पवित्र धर्ममंडपामध्ये आपण उपस्थित राहावं ही सर्व भाविकांना नम्रतेची विनंती. अगदी काही क्षणामध्ये या ठिकाणी हरिपाठाला प्रारंभ होत आहे. सर्व भाविकांनी या ठिकाणी लवकरात लवकर यावं ही सर्वांना नम्रतेची विनंती.
तटा धुनिया मडकटा बुद्धी जातेने आता हृदय हे आपुले सौफाळोनिया भले वरी बैसवू पाऊले श्री गुरूंचे. आता कृपा भांडवल सोडी भरी मती माझी पोतडी करी ज्ञान पद्य जोडी थोरा माते. आता अभिनव वाग विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी ते शारदा विश्वमोहिनी नमस्कारे लिव्या. नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. विठाला विठाला. सारा सार विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे, तयाच्या चिंतने निरसेल संकट, तराल दुर्घट भव सिंधू. अनंत कृपासागर रुक्मिणी प्राण संजीवन आपल्या वारकरी पंथाचं उपास्य दैवत भगवान श्री पांडुरंगाच्या समोर, भगवान महादेवांच्या समोर, आदिशक्ती जगदंबेच्या समोर ज्ञानोबाराय तुकोबाराय संत शिरोमणी सावता महाराज आपल्या मंदिरातल्या स्थापित देवतांचं स्मरण करणं एक क्रमप्राप्त असतं. उपस्थित भक्तगण, मातृशक्ती, सर्व टाळकरी वृंद, गुणीजन, श्रोतृवर्ग, सिस्टीम, गायक, वादक, चोपदार, भालदार, सर्वजण, सर्वांच्या पवित्र चरण कमलांना विनम्र भावाने अभिवादन. आपल्या समोर निरूपणासाठी गायलेला जो अभंग आहे, तुकोबाराय महाराजांच्या अभंग गाथेतील नामपर प्रकरणातला अभंग आहे. वारकरी पंथामध्ये सप्ताहाच्या पहिल्या दिवशी नाम महात्म्य गाणारा अभंग घ्यावा असा अलिखित नियम आहे. लिखित नियम नाही, पण अलिखित नियम आहे. मंगलाचरण करणारा अभंग घेण्याचा प्रघात परंपरेने वारकरी पंथामध्ये चालत आलेला आहे. म्हणून या अभंगातून तुकोबाराय भगवंताच्या पांडुरंगाच्या नामाचं महात्म्य गात आहे. विठ्ठलाचं नाम जर तुम्ही कंठामध्ये धारण केलं तर हा भवसागर तुम्ही लीलया तरून जाणार. नामस्मरण अहर्निश केलं पाहिजे किंवा नित्य नियमाने केलं पाहिजे. परिणाम, ज्या कुळामध्ये, ज्या वंशामध्ये, ज्या घराण्यामध्ये तुमचा जन्म झालेला आहे ते कुळ, तो वंश आणि ते घराणं तुमच्या एकट्याच्या नामचिंतनाने तरून जाईल. जिथून तुमच्या कुळाची उत्पत्ती झाली ब्रह्मदेवापासून तिथपर्यंतचे सर्व पूर्वज तुमच्या एकट्याच्या नामस्मरणाच्या जोरावर उद्धरून जातील आणि तुम्ही स्वतः कठीण असणारा, दुस्तर असणारा भवसागर सहज तरून जाणार.
विवरणाला स्पर्श करण्यापूर्वी श्री क्षेत्र चांदवड, चांदवड शहरातील एक उपनगर महात्मा फुले नगर या पवित्र परिसरामध्ये राहणारे भाविक भक्तजन आपण एकत्र येऊन गेल्या सहा वर्षापासून हा उत्सव इथे करतात. कारण आपण आपल्या या प्रांगणामध्ये, या वातावरणामध्ये भगवान पंढरीनाथाची स्थापना केलेली आहे. छोटेखानी सुंदर असं मंदिर आहे. मंदिरामध्ये काही वैदिक देवतांची आपण स्थापना केली, संत आणि देव अशा द्वयांची स्थापना आपण केलेली आहे. परिसर खूप छान आहे. आमचे गुरुबंधू हरिभक्तीपरायण आपल्या परिसराचं वैभव श्री संजयजी महाराज बोपाणेकर यांच्या कुशल मार्गदर्शनाने आपण या सप्ताहाचं नियोजन करतात. महाराजांना आपल्या सर्वांचं तन मन धनाचं अनमोल असं सहकार्य असतं. आपल्या या सप्ताहामध्ये कीर्तनाला साथ करणारे गुणीजन मंडळी, प्रामुख्याने विशेषतः मृदंग वादक आमचे गुरुबंधू हरिभक्तीपरायण रमेश महाराज गांगुर्डे. कधी कधी एका भजनाला, एका कीर्तनाला एक सुद्धा मृदंग वादक मिळत नाही. सुदैवाने आज आपल्या कीर्तनाला तीन तीन चार चार मृदंग वादक हजर आहेत.
वा
आमचे गुरुबंधू किरण महाराज बोरसे चांदवडलाच राहतात. आमचे गुरुबंधू हरिभक्तीपरायण सागर महाराज बोरगुडे चांदवडलाच राहतात. गायनाचार्य आमचे गुरुबंधू हरिभक्तीपरायण अक्षय महाराज मकरंदवाडीकर, ज्येष्ठ गायनाचार्य हरिभक्तीपरायण उत्तम महाराज पाटोदेकर आणि सर्व टाळकरी मंडळी, फातर शेंबेकर आपले सर वगैरे सर, आपले बाबा नेहमी कीर्तनाला असतात. पालदार चोपदार म्हणून त्यांची पण सेवा असते, विनेकरी म्हणून कधी कधी. बाबांचं गाव समीट तळेगाव, मगाशी परिचय झाला, विणेकरी महाराज, आपले महाले साहेब, पानसरे बाबा, श्रोतृवर्ग सर. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मला असं वाटतं की रमेश महाराज एकमेव तालुका चांदवड असा असा असेल असा असेल की त्या चांदवड तालुक्यातले जास्तीत जास्त शिक्षक लोक कीर्तन ऐकायला असतात.
वा,
इथे मोजले तरी आठ दहा तरी शिक्षक लोक कीर्तनाला असतीलच निश्चितच, जास्त असतील, शंभर एक
जास्त शंभरचे शंभर एक.
हो हो, सर्व तेच सर्व लोक
असतील. ठीक आहे. शिक्षक
कॉलनी.
कॉलनीच आहे का?
हां.
सर्वच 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 सर्व.
खरंच खूपच खूपच खूप खूप धन्यवाद आहे तुम्हाला, कारण शिकलेले लोक, सुशिक्षित लोक आपल्या संप्रदायामध्ये अध्यात्म मार्गामध्ये आलेच पाहिजेत महाराज, फार गरज आहे. आणि मला तर असं वाटतं की नुसती शिक्षक कॉलनी नाही रमेश संजय महाराज, आदर्श शिक्षक कॉलनी.
कॉमन शब्द होईल शिक्षक, पण विशेष शब्द होईल आदर्श शिक्षक कॉलनी. आणि त्याला जॉईन मला सुचलं म्हणून सांगतो, शिक्षक तयार करण्याचं कामच महात्मा फुलेंनी केलेलं आहे. शिक्षिका तयार करण्याचं कामच सावित्रीबाई फुलेंनी केलेलं आहे. या महाराष्ट्राला फार मोठी देणगी आहे. ठीक आहे. आणि मला वाटतं या नगराचं नाव पण सार्थकच आहे. ठीक आहे ना, खरंच. आमचे Ghogre sir, Somavashe sir, Khairnar sir, Sonawane sir, Mandale sir येऊन बसले. तर जेवढ्या जेवढ्यांचे नावं मला माहिती आहे ते सांगतो बरं का. माझ्या संपर्कात आतापर्यंत बरेच शिक्षक खूपच. आणि तुमच्या समोर बोलायला थोडंसं असं खरं म्हणजे या अशा शिक्षक लोकांच्या समोर गावंढळपणा नको आहे, गावठीपणा नको आहे. इथे भाषा शुद्धी पाहिजे, इथे स्पष्ट उच्चार पाहिजे, इथे व्याकरण पाहिजे, इथे सर्व अंगाने असं चिंतन झालं पाहिजे. एक एक व्यक्ती हजारो लोकांचं प्रतिनिधित्व करतायत, तुम्ही लिडरशिप करतायत, आनंद आहे. महाराजांना धन्यवाद. सुदैवाने आज तसा मी नियोजित कीर्तनकार नाही. या जागेवर आज परमश्रद्धे गुरुवर आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान असलेले असलेले गुरुजी गुरुजी हरिभक्तीपरायण तुकाराम बाबा जेवरकर या काळातले खरंच साधू आहेत सर. वैराग्याच्या छटा बाबांच्या ठिकाणी जाणवतात या भयानक कालामध्ये. पण प्रतिकूल शरीर, शरीराची साथ नसल्यामुळे दोन दिवस अगोदर महाराजांनी कल्पना दिली होती की शक्यतो तुम्ही जर या भागात असले तर बाबांना अडचण आली तर तुम्हाला सेवा करावीच लागेल. कल्पना अगोदर दिलेलीच होती. पण काल चांदवडवरून निघालो, जवळजवळ सत्तर ऐंशी किलोमीटर पुढे गेलो, मग महाराजांचा फोन, म्हणजे धुळ्याच्या पुढे निघून गेलो होतो काल मी चांदवडवरून. ठीक आहे, परत आज आलो. ठीक आहे, आनंदाची सर्व शांत बसा. भगवान शंकर यांचं पण इथे मंदिर आहे. अभंग हा तुकोबारायांच्या गाथ्यातला आहे. परिसरामध्ये दोन ठिकाणी मोठमोठे उत्सव चालू असताना सुद्धा हरिभक्तीपरायण राऊत काका आणि आव्हाड सर तुम्ही माझ्या कीर्तनाला आले, तुम्हाला धन्यवाद देतो. आता हा वा, स्वाभिमान पाहिजे ना आपल्याला. कोतवाल वस्तेकर आमचे भाऊ पांडुरंग, आता नुकता म्हणजे परिचय होता पण विशेष परिचय आत्ता झाला त्या दिवशी मोठ्या माऊलींच्या बरोबर. वा, आनंदाची गोष्ट. चिंतन आहे का? अभंग हा तुकोबारायांचा आहे आणि या अभंगातून तुकोबाराय, या अभंगातले शब्द फार मजेदार आहेत. सारा सार विचार, सारा सार विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे.
या अभंगाची प्रस्तावना मी अशी मांडतो. संतांचा अवतार जगत कल्याणाकरता असतो, जगाला सन्मार्गाला लावण्याकरता असतो. विशेषतः चुकलेल्यांना नीट मार्गावर आणण्याकरता संत अवताराला येतात. तुकोबारायांचं प्रमाण देतो. आडवाटे जाता लावी नीट सोयी. आडवाटेला जाणाऱ्यांना नीट सोयीला लावण्याकरता आडवाटे जाता लावी नीट सोयी, धर्म नीती तेही ऐसी आहे. आम्ही चुकलेल्यांना फजिती करून फजित करून सन्मार्गावर आणण्याकरता आमचा अवतार असतो. आम्हा कवतुक जगा द्यावे नीत, आम्हा हे कवतुक जगा द्यावे नीत, हे कवतुक जगा द्यावे नीत, हे कवतुक जगा द्यावे नीत. आम्हा हे कवतुक जगा द्यावे नीत, करावे फजित चुकती ते. बरं, जो लागेल तोच फक्त दाबून ठेवा. संत महात्मे देवाचा निरोप आणि वेदाचा निरोप घेऊन मृत्यू लोकात येतात. तुका म्हणे मज धाडिले निरूपा, मार्गा सोपा सुखरूप. देवाच्या निरोपा पीठ निरूपे पिटितो डांगोरा वगैरे. तुकोबाराय या मृत्यू लोकामध्ये अवताराला आले. समाजाच्या हिताकरता, समाजाच्या कल्याणाकरता, समाजाला नीट रस्त्यावर लावण्याकरता. ठीक इथपर्यंत लक्षात आलं. तुकोबारायांनी ज्या वेळेला आपला दृष्टिक्षेप समाज जीवनावर टाकला त्यावेळेला तुकोबारायांच्या नजरेमध्ये, दृष्टीमध्ये एक दृश्य तुकोबारायांना दिसलं. महाराजांनी त्याची नोंद केली. तुकोबाराय भगवंताला म्हणतात, पांडुरंगा, समाजाला शिकवण्याकरता तुम्ही मला मृत्यू लोकामध्ये पाठवलं, पण ज्या समाजामध्ये आम्हाला कार्य करायचं आहे तो समाज आम्हाला आमच्या कार्याकरता प्रतिकूल जाणवतोय.
नजर टाकल्यानंतर तुकोबारायांच्या नजरेला आलेलं दृश्य बघा. जेथे पाहे तेथे कांडीती भूस, जेथे पाहे तेथे कांडीती भूस, चिपाडे चोखोनी पाहती रस. काय करू देवा भुलले जीव, काय करू देवा भुलले जीव, काय करू बहुयांची येत सखीव, बहुयांची येत सखी. काय करू देवा भुलले देवा, काय करू देवा भुलले देवा. विषयाचं निरूपण करत असताना तुमच्या निरूपणाला वैदिक वाङ्मयातल्या साहित्याची किंबहुना संत साहित्यातल्या प्रमाणांची पुष्टी असणं अत्यंत गरजेचं असतं. किंवा तुम्ही मांडत असलेलं चिंतन युक्तिवादाने योग्य पाहिजे, ते समोर बसलेल्या लोकांच्या अनुभवातलं पाहिजे, त्यांच्या मनाला बुद्धीला ते पटलं पाहिजे. याला सुसंगत चिंतनाची पद्धती म्हणत असतात. संत वाङ्मयाच्या प्रमाणांची पुष्टी देऊन आपण चिंतन करत आहोत. तुकोबाराय म्हणतात, देवा जेथे पाहे तेथे, जिथे पाहिलं तेथे मला एक दृश्य आलं. समाज हा घूस कांडताना दिसतोय आणि चिपाडे चोखून त्याच्यामध्ये रस बघतोय. बसलेल्या श्रोतृवृंदाला माझा प्रश्न आहे, जन्माला आलेला प्रत्येक मानव, प्रत्येक जीव आपल्या जीवनामध्ये जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत धावाधाव करतो, धावतोय, स्पीडली धावतोय, गतिमान वेगाने धावतोय. मला सांगा, प्रत्येकाच्या जीवनाचं लास्ट डेस्टिनेशन काय ठरवलंय तुम्ही? या प्रश्नाचं एकच उत्तर आहे आणि ते निर्विवाद आहे. प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये सुखाची अपेक्षा आहे. मला सुख नको असा म्हणणारा अजून सृष्टीच्या व्यवहारामध्ये जन्माला यायचा बाकी. दुःखाकरता आतापर्यंत कोणी सत्यनारायणाची पूजा घातली नाही. मला असं वाटतं आज प्रत्येक महिला माता भगिनीला मी विचारेल की तुम्ही जो गुरुवारचा उपवास केला तो दुःखाकरता केला का सुखाकरता केला? असं त्याला शास्त्राचं अधिष्ठान नाही त्या गुरुवारला, पण करा. ठीक आहे, जे काही करतो आपण ते सुखा करता करतो.
सुख लागी करीसी तळमळ, सुख लागी करीसी तळमळ,
सुखाला
घ्या.
तरी तो पंढरीसी
गाय एक वेळ मग तू अवघात सुख रूपावशी, मग तू सुखा लागी जरी करशी तळमळ. ही पहिलं घेऊ आपण.